स्थानिक नेतृत्वाला अधिकार दिलेले आहे, त्याचं अवलोकन मी मगाशीच आपल्याला नमूद केल्याप्रमाणे 18 तारखेच्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी घेऊ. मी काही बोलू इच्छित नाही, कारण शेवटी स्थानिक पातळीवरती आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, ते या ठिकाणी याच मतदारसंघाचे ते नेते आहेत, ते चर्चा करतायत. महायुतीचा धर्म सोबत ठेवून कशापैकी चर्चा करायची याचा प्रयत्न गेले वर्ष महिनाभर सुधाकर घारे अध्यक्ष म्हणून करतायत, याची मला स्वतःला सुद्धा माहिती आहे. त्यांच्या प्रयत्नाला यश येईल अशी मी आशा बाळगतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्यामार्फत, कारण लाईव्ह चालू असेल तर, आजच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने स्टार प्रचारकांची यादी घोषित केली. ही एक मोठी शस्त्रक्रिया झाली, 8 दिवसापूर्वीच ती शस्त्रक्रिया झाली. ते ICUमध्ये आहेत. उलट त्यांना पाहायला मी किंवा अजितदादा जाऊ शकलो नाही वैद्यकीय सल्ल्यानुसार, आणि त्यांना विश्रांतीचा सक्त सल्ला डॉक्टरांनी दिलेला असल्यामुळेच त्या स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये भुजबळ साहेबांचं नाव नाही. भुजबळ साहेब हे पक्षाचे राष्ट्रीय स्तरावरील स्टार प्रचारक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्याला ते प्रदेशाध्यक्ष होते, त्यामुळे ते आम्हाला सर्वांनाच आदरणीय आहेत. कोणतरी गैरसमज करण्याचा प्रयत्न करताय, तो खुलासा एका व्हिडिओच्या मार्फत मी केलेला आहे, पण पुन्हा एकदा मी आपल्यामार्फत त्या ठिकाणी करू इच्छितो आहे. केवळ प्रकृती अस्वस्थामुळेच या नगरपालिकेच्या स्टार प्रचारच्या यादी, नंतर मग जिल्हा परिषदची होईल, मग महापालिकेची होईल, त्यावेळेला भुजबळ साहेब आमच्या सर्वांच्यासाठी ती ताकद आणि शक्ती देणारे नेते आहेत, ते आम्हाला नक्कीच उपलब्ध असतात. धन्यवाद. सभा व्यवस्थित होती. 17 तारखेला अर्ज भरण्याचा दिवस आहे शेवटचा. दुसऱ्या दिवशी छाननी आणि अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा 2-3 दिवस आहेत, पण प्रचाराची सुरुवात ही 18 तारखेपासून RAIGAD जिल्ह्यामध्ये होईल, राज्यभरामध्ये सुद्धा होईल. ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला मी जायचं आहे त्या ठिकाणी मी सुद्धा जाईन. राज्यातील नेतेसुद्धा स्टार प्रचारक म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे, तेही राज्य यावेळेला ढवळून काढतात. धन्यवाद.